विट्यातील सुप्रसिद्ध त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर दीपावली निमित्त खास सवलतीत उपचाराची सुवर्णसंधी घेऊन आले आहे. दिनांक तेरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असणार आहे. स्किन हेअरलेस ट्रीटमेंट केल्यास चाळीस टक्के सवलत राहील. तसेच दीपावली निमित्त लकी चार्ममध्ये तुमचा नंबर लागल्यास फेर तपासणी ट्रीटमेंटवर वीस टक्के सवलत राहील. आमच्याकडे vampire facial, skin P R P, hair P R P, mole remove, medifacial, carbon peel laser, hair fall, skin analysis, psoriasis, eczema, fungal infection व केमिकल फिलिंग आदींवर अत्याधुनिक मशिनरीद्वारे खात्रीशीर उपचार केले जातात. चला तर मग दीपावली ऑफर मिळवण्यासाठी आजच भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, यशवंत नगर, Vita. संपर्क एक्क्याण्णव चारशे एकावन्न नऊशे आठ अठ्ठ्याण्णव. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्हा परिषद आरक्षण नव्याने काढावे, कारण Sangli जिल्हा परिषदेसाठी दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी आरक्षण काढण्यात आले. यामध्ये एकोणतीस जिल्हा परिषद गटात अनुसूचित जाती, नामाप्र म्हणजे अनारक्षित प्रवर्ग व महिला यांना आरक्षणाची मिळणारी संधी हुकली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयात नोंदवलेल्या निरीक्षणाप्रमाणे भारतीय राज्यघटनेला अपेक्षित असणारा आरक्षणाचा चक्रानुक्रम पाळला गेला नाही. त्यामुळे झालेली आरक्षण प्रक्रिया रद्द करून नव्याने आरक्षण काढणे गरजेचे आहे, असे सांगत गरज पडल्यास याबाबत कायदेशीर लढाई लढणार असल्याचे ॲडव्होकेट बाबासो मुळीक यांनी सांगितले. पाहूयात काय म्हणाले ते.
Sangli जिल्हा परिषदेच्या एकसष्ट जिल्हा परिषद गटासाठी तेरा ऑक्टोबरला आरक्षण काढण्यात आलं. त्या आरक्षणामध्ये जवळजवळ एकोणतीस जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला या आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि त्यामुळं काही गटावर पुन्हा आरक्षण आल्यामुळं अन्याय झालेला आहे, तर काही गटांना पुढचं आरक्षण येण्याची जी संधी होती ती त्यांची संधी हुकलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जे आदेश झालेले आहेत त्या आदेशामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद जागांचं आरक्षण नियम दोन हजार पंचवीसमधील नियम चार मध्ये जो मॅन्डेट आहे तो मॅन्डेट पाळला जावा अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणानं सांगितलेलं होतं. आणि त्या नियम चारमध्ये असा मॅन्डेट आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं आरक्षण हे उतरत्या क्रमानं घ्यावं आणि शेवटच्या जागेपर्यंत ते आरक्षण जावं आणि पुन्हा मग नव्यानं चालू करावं.
एकोणीसशे सत्त्याण्णव साली ही प्रक्रिया सुरू झाली. एकोणीसशे सत्त्याण्णव आणि दोन हजार दोन आरक्षणाचं काही वेळा रिपिटेशन झालं. दोन हजार सातमध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही सुद्धा काही याचिका केलेल्या होत्या. त्यामध्ये प्रशांत बंब या खटल्यामध्ये घटनेला अभिप्रेत असलेला चक्रानुक्रम पाळून आरक्षण दिलं जावं अशा पद्धतीचा निर्णय झाला डिव्हिजन बेंचचा कायद्याच्या भाषेत, आणि तो डिव्हिजन बेंचचा निर्णय कायम झाला आणि शासनानं पुन्हा आरक्षण काढलेलं होतं. त्याच पद्धतीची मागणी गेले दोन महिने आम्ही शासनाकडे करतोय की हा नियम बारा पहिली निवडणूक धरावी हा घटनेच्या विरोध आहे, परंतु शासनानं त्यामध्ये काय ऐकलं नाही आणि त्याच पद्धतीनं काल आरक्षण काढलं गेलेलं आहे. त्यामुळं ह्या जिल्हा परिषद गटामध्ये या सात म्हणजे म्हैसाळ, मालगाव, कोल्हापूर, उमदी, रांजणी, सावळज ह्या गटात पूर्वी आरक्षण आलेलं होतं. बेडगमध्ये तर दोन हजार दोन आणि दोन हजार सतरा दोनदा आलं होतं, आता तिसऱ्यांदा आरक्षण आलं, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि अनुसूचित जातीचं खालचे जे गट होते की ज्यांना आता आरक्षण येणं अपेक्षित होतं त्यामध्ये मांगले, अंकलखोप, विसापूर, बावची, खरसुंडी, कुंडल आणि शेगाव ह्या सात गटामध्ये उतरत्या क्रमानं लोकसंख्येच्या आरक्षण येणं अपेक्षित होतं, तिथल्याही लोकांची संधी जाणार आहे. आता पहिला निवडणूक गृहीत धरल्यामुळं आता पुन्हा पस्तीस वर्षानं या विसापूर, कुंडल किंवा ह्या गटावर आरक्षण येणार होतं त्यांना मागासवर्गीयाचं, आता पुन्हा त्यांना पस्तीस वर्ष थांबावं लागणार आहे. म्हणजे या जन्मात आता तिथल्या लोकांनी त्या आरक्षणाखाली निवडणूक लढवायचा विचार करता येणार नाही. तर हे झालेलं सगळं चुकीचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं सतरा तारखेपर्यंत तक्रार करण्याची कार्यक्रम आहे, त्या पद्धतीची तक्रार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दाखल करतोय. त्याचं चौकशी करून विभागीय आयुक्त काय निर्णय देतील. मागंसुद्धा दोन हजार बारामध्ये पंचायत समितीचं अनुसूचित जातीचं जे आरक्षण होतं ते विभागीय आयुक्तांच्या निर्णयामध्ये बदललं गेलेलं होतं. अजूनसुद्धा बदललं जाईल अशी अशी आमची अपेक्षा आहे. जरी बदललं गेलं नाही तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये गरज पडली तर आमचे काय सहयोगी मित्र आहेत ते अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढावे लढवण्याच्या विचारात आहेत आणि घटनेला अपेक्षित असलेला चक्रानुक्रम पाळून आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रशासकीय पातळीवर अधिक कायदेशीर पातळीवर दोन्ही पातळीवर प्रयत्न करणार आहे.
Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच Sangli मधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.